शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक 14चे माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे ही प्रभागात झाली असून स्थानिक नागरिकांकडून त्यांच्या कामाचे कौतुक करताना दिसत आहेत. नवी मुंबई शहराच्या विकासाबरोबरच आपल्या प्रभागाचा विकास हा नवी मुंबईकरांसाठी एक आदर्श ठरवावा या उद्देशाने आकाश मढवी यांच्या माध्यमातून सतत प्रयत्न केले जात असून ते वेळोवेळी नागरिकांच्या सूचना आणि समस्या जाणून घेत त्या सोडवल्या. अशा प्रकारे त्यांनी नागरिकांच्या मागणीनुसार तथा आपल्या निवडणुकीच्या काळात दिलेल्या वचननाम्यानुसार शिवसेना माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्या माध्यमातून तथा आपल्या सर्वसाधारण निधीतून रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते करण्यात आला. सदरचे डांबरीकरण हे ऐरोली सेक्टर 20 व सेक्टर 19 तसेच संपूर्ण प्रभागात करण्यात येणार आहे. तसेच आकाश मढवी बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संस्था ऐरोली सेक्टर 20 या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमास भेट विनम्र अभिवादन आपल्या सहकार्यांसमवेत केले. यावेळी शिवसेना पदाधिकारी राजकुमार आठरे, शेखर सावंत, अभिजित जोशी, रवींद्र भांगरे, अंकुश पाटील, भ्रिवंश रामावतार पांडे तसेच संबोधित व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संस्था ऐरोली सेक्टर 20 चे जगदीश रामटेके, शिवाजी अशोक आहिरे, अमरदीप गजबे, अशोक धोंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पांडुरंग अवसरमोल.
याविषयी काही मान्यवरांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना आकाश मढवी यांच्या कार्याचे कौतुक केले.
आकाश मढवी स्थानिक नगरसेवक यांच्या कार्याबद्दल जर बोलायचं झालं तर ते म्हणजे शब्द अपुरे पडतील किंवा कमी पडतील एवढं त्यांचं महान कार्य या विभागामध्ये प्रभागामध्ये दिसून येत आहे आणि दिसून येत आहे. आणि आमच्या प्रत्येक कामामध्ये ते सहभागी असतात. प्रत्येक आम्ही वेळोवेळी त्यांची मदत घेतो तर त्यावेळेस ते सहकार्याच्या भावना, प्रेमाच्या भावनेनं बोलतात आणि फार सहकार्याचं मार्गदर्शन त्यांच्या थ्रू आम्हाला सगळ्यांना या इथल्या रहिवाशांना मिळतं. रस्त्याचं डांबरीकरण हे मढवी साहेबांच्या थ्रू होत आहे. त्यांचं फार चांगलंच काम आहे आणि असेच कामं त्यांच्या हातून व्हावं अशी माझी इच्छा आहे.
आकाश मढवी हे इथले स्थानिक नगरसेवक असून गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या कामाचा आम्ही धडाका बघितलेला आहे. सेक्टर 20चं गार्डन असेल, मशानभूमीमध्ये जे काय अडचण असली त्या असो किंवा कुठलाही ज्येष्ठ नागरिक असो, कोणी जरी त्यांच्या ऑफिसमध्ये गेला तरी ते नसले तरी त्यांचे जे काही कर्मचारी आहेत ते समजून घेतात आणि ते प्रश्न मार्गी लावतात. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ते आदरांजली व्यक्त करायसाठी आले आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वेळेस आमच्या समस्या समजून घेतात.
आज 64व्या महामानव यांचा धर्म महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज जे आपण इथं जमले, आकाश मढवी साहेब, आमचे संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार, सर्व कार्यकारी मंडळी यांच्या वतीनं आकाश मढवी साहेबांचं अभिनंदन ते या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल.
तसेच आकाश मढवी यांनी बोलताना सांगितले.
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांना त्रिवार वंदन करतो. आज आम्ही त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रभागामध्ये बरीचशी कामं होतच असतात दरवेळेला. मागच्या वेळेला आम्ही त्या गार्डनची बरीचशी कामं केली, त्याच्यानंतर रोड असतील, फुटपाथ असतील, चौकांचे सुशोभीकरण असतील, वारंवार अशी कामं चालूच असतात. आणि आता यावेळेला आज या ठिकाणी आपले सेक्टर 19-20 प्रभाग क्रमांक 14मधील सर्व जे डांबरी रस्ते आहेत, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असा एकही रस्ता त्याच्यामध्ये राहणार नाही, अशी पूर्ण ते डांबराची जी फाईल होती ती ज्यावेळेला नगरसेवक मी असताना त्यावेळेला महापालिकेमध्ये पास करून घेतलेली होती. परंतु कोरोनाच्या काळामध्ये ते त्याच्या आधीच कोरोनाच्या 1-2 महिन्याआधी म्हणजे साधारणतः जानेवारीमध्ये त्याची वर्क ऑर्डरसुद्धा आली होती. परंतु फेब्रुवारीपासून कोरोना काळ सुरू झाला, त्यामुळे अशी बरीचशी समाजोपयोगी कामे ती थांबली होती. परंतु आता कोरोनाचा प्रभाव कमी कमी झाल्यामुळे त्याच्या वर्क ऑर्डरसुद्धा आपल्याकडे असल्यामुळे आज ती सर्व विकास कामे पुन्हा त्याच जोरामध्ये प्रभागामध्ये सुरू आहेत व अशी बरीचशी विकास कामे ज्यांच्या वर्क ऑर्डर अजून आहेत.